सांगलीत आज 100 फुटी रोडवर महापालिकेने धडक अतिक्रमण हटाव मोहीम राबवून मोठी कारवाई केली. शहराचे आयुक्त सत्यम गांधी यांनी स्वतः मैदानात उतरून कारवाईची संपूर्ण देखरेख केली. अनेक वर्षांपासून अतिक्रमणामुळे अरुंद झालेला आणि वाहतूक कोंडीतून नेहमीच त्रस्त असलेला हा रस्ता अखेर मोकळा झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. सकाळीच महापालिकेचे पथक भारी यंत्रसामग्री आणि पोलीस बंदोबस्तासह रस्त्यावर दाखल झाले. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना केलेली बेकायदा बांधकामे, शेड, दुकानांचे वाढीव भाग आणि इतर अतिक्रमणे हटवण्यात आली. कारवाई दरम्यान काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. काही स्थानिक राजकीय पदाधिकाऱ्यांनी मोहीम थांबवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती मिळते, परंतु प्रशासन, पोलीस आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. आयुक्तांनी स्पष्ट संदेश दिला आहे की महापालिकेच्या कामात अडथळा आणणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. शहर अतिक्रमण मुक्त करणे ही आता अपरिहार्य गरज आहे. वाहतूक कोंडी, अपघात आणि नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी अशी मोहीम सतत चालू राहील, असे त्यांचे म्हणणे आहे. महापालिकेने पुढील काही दिवसात शहरातील इतर गर्दीच्या आणि महत्त्वाच्या रस्त्यावरही अशाच प्रकारची कारवाई केली जाणार असल्याचे संकेत दिले आहेत. 100 फुटी रोडवरील ही धडक मोहीम पाहून नागरिकांनी आयुक्तांच्या निर्णयाचे आणि भूमिकेचे कौतुक केले आहे.
आज 100 फुटीला आम्ही अतिक्रमण मोहीम घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये जे काही बांधकाम आहे, ज्यांच्याकडे अधिकृत परमिशन नाही आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा, धंदा करायचा, असाच कुठेही पत्रा मारून करू शकत नाही. त्याच्या एक पद्धत आहे, महानगरपालिका अधिनियम आहे, शासनाचे काही नियम आहे, त्याप्रमाणे तुम्ही परवानगी घ्या. आता असंच धंदा करल्यामुळे या ठिकाणी पार्किंगचे इश्यू, अवैध धंद्याचे इश्यू क्रिएट होत आहे. तर सर्वांना मी विनंती करेल की जर तुम्हाला धंदा चालू करायचे आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर महानगरपालिका अधिनियम अंतर्गत, MRTP अंतर्गत व्यवस्थित प्रमाणे परमिशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चालू करा. इथून पुढे हे सगळे कारवाई मोहीम असं चालू असणार आहे. जे काही इथे विना परवाना शेड, विना परवाना पत्रा वगैरे आहे, महापालिका सर्व काढणार. 100 फुटी आहे आणि आजपासून हे मोहीम फुल फोर्सने आम्ही चालवणार आहे आणि पूर्ण महानगरपालिका याच्यामध्ये कव्हर होईल.
काही छोटे मोठे इश्यू होत आहेत, लोकांच्याकडून गैरसमज आहेत, तर काय आव्हान आहे नेमकं की कुठले ग्राह्य धरलं जाणार, कुठलं अग्राह्य?
जे काही लोकांकडे बिल्डिंग परमिशन म्हणजे त्याला बांधकाम परवाना म्हणतो आपण, जर ते आहेत तर त्याला सोडलं जाईल. जर बिल्डिंग परवानगी परवानगी नसेल तर त्याला आम्ही रितसर नोटीस देऊन काढणार आहे. जे काही रस्त्यावरच्या धंदे आहे किंवा पत्रे शेड वगैरे असेल, ते विदाऊट नोटीस पण महानगरपालिका काढू शकतात. परंतु रस्त्याचे आजचे जेवढे बांधकाम आहे त्याच्या विस्तृत इथे सगळ्यांना नोटीस दिले गेले आहे 2 महिने 3 महिन्यापासून, तरी आज आम्ही मोहीम सुरू केले.
काही लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना काय आव्हान आहे?
त्यांना पण आव्हान आहे की महापालिकेला कायदेशीर कामात सहयोग करा. धन्यवाद.